नमस्कार मित्रांनो, माझा व्यवसाय हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज एक जबरदस्त व्यवसायाची आयडिया तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आजचा शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा, कारण हा व्यवसाय सुरू करून तुम्हीही तुमच्या गावामध्ये राहून कमीत कमी दिवसाला पाच ते सहा हजारचा व्यवसाय आरामात करू शकताय. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे पहा मित्रांनो, अगदी सात बाय सातच्या इतक्या छोट्याशा जागेत सुरू केलेला हा एक व्यवसाय आहे. इतकी कमी जागा असूनसुद्धा व्यवस्थित नियोजन करून त्यांनी आपल्या ह्या व्यवसायामध्ये भरपूर प्रॉडक्ट विक्रीला ठेवलेले आहेत. त्यामध्ये बेकरी उत्पादनातले संपूर्ण प्रॉडक्ट आहेत मित्रांनो, म्हणजे अगदी खारी, टोस्ट, बटर वगैरे संपूर्ण. त्याचबरोबर घरगुती वापरातल्या सुद्धा छोट्या छोट्या वस्तू त्यांनी विक्रीला ठेवल्या आहेत. त्यामध्ये पत्रावळ्या, द्रोण, शॅम्पू, पेस्ट, पावडर, साबणे, अगदी इतक्या छोट्या छोट्या वस्तूसुद्धा त्यांनी आपल्या ह्या दुकानामध्ये विक्रीला ठेवल्या आहेत. इतक्या विक्रीला वस्तू ठेवूनसुद्धा मित्रांनो त्यांची आपल्या दुकानामध्ये एक फ्रीजसुद्धा ठेवलेला आहे आणि त्या फ्रीजमध्ये दुग्धजन्य पदार्थ म्हणजे अगदी तुमचं श्रीखंड, बासुंदी, तूप, दूध, दही, दुग्धजन्य पदार्थ संपूर्ण विक्रीला ठेवलेले आहेत. ते सोडूनसुद्धा अगदी अगरबत्ती, कापूर, नारळ, सर्व प्रकारचे पाच पाच रुपयाचे मसाले, चहा पावडरी, परत तुम्हाला सांगतो शालेय वस्तू, अगदी पेन, पेन्सिल, वह्या, इतकं छोट्या छोट्या वस्तूसुद्धा त्यांनी आपल्या दुकानामध्ये मित्रांनो विक्रीला ठेवल्या आहेत. आणि हा व्यवसाय करून ते दिवसाला पाच ते सहा हजार रुपये कमवतात. म्हणजे पाच ते सहा हजारचा व्यवसाय मित्रांनो ते दिवसाला करतात आपल्या एका छोट्याशा गावामध्ये राहून. अगदी छोट्या छोट्या वस्तू त्यांनी विक्रीला ठेवलेल्या आहेत आणि नियोजन पद्धतीने, म्हणजे मटेरियल अजिबात आपल्या दुकानामध्ये कमी पडू न देता अगदी नियोजनबद्ध त्यांनी हे व्यवसाय सुरू केलेला आहे. आठ ते दहा वर्ष झालं मित्रांनो हा व्यवसाय ते या व्यवसाय करतायत आणि अगदी नियोजनबद्ध व्यवसाय करतात ते. अगदी छोटंसं दुकान आहे सात बाय सातचं, पण दिवसाला ते पाच ते सहा हजारचा व्यवसाय करतात. अगदी एका छोट्याशा गावामध्ये राहून पाच ते सहा हजारचा व्यवसाय दिवसाला करणं सोपी गोष्ट नाही आहे मित्रांनो, एवढ्या छोट्या जागेत. ह्या चालू व्यवसायामध्ये मित्रांनो त्यांनी ह्या व्यवसायाबरोबरच आपण पानपट्टीमध्ये जे पान खातो ते पान कसं बनवायचं याचं शिक्षण घेतलं आणि स्वतः आपल्याच ह्या दुकानामध्ये पान बनवून विक्रीचा व्यवसायसुद्धा सुरू केला. ह्याच ठिकाणी, ह्याच जागेत, सात बाय सात जागेत. आणि आज ते पानपट्टीचा पान बनवण्याचा जो व्यवसाय, ते पान उत्तम प्रकारे पान विक्री करतात. अगदी लांबून लांबून लोकं त्यांच्याकडे पान खायला येतात, इतकी त्यांच्या पानाला चव आहे मित्रांनो. म्हणजे ह्याच व्यवसायामध्ये त्यांनी ह्याच व्यवसायात ह्याच जागेत त्यांनी पान विक्रीचा सुद्धा व्यवसाय सुरू केलेला आहे आणि त्यातूनही त्या पान विक्रीच्या व्यवसाय व्यवसायातूनही ते आज दिवसाकाठी चांगलं प्रॉफिट कमवत आहेत, कारण पानपट्टीच्या व्यवसायात प्रॉफिट भरपूर आहे.
त्यामुळं त्या पानपट पान बनवण्याच्या व्यवसायातून सुद्धा मित्रांनो ते आज चांगलं प्रॉफिट कमावत आहे. एका छोट्याशा जागेत, छोट्याशा गावामध्ये, छोट्याशा जागेत त्यांनी हा व्यवसाय करून मित्रांनो स्वतःची चांगली प्रगती केलेली आहे. आज खूप छोटंसं दुकान आहे मित्रांनो त्यांचं आणि खूप जागा कमी आहे, पण त्यांचं टायमिंग आणि नियोजन अगदी व्यवस्थित असल्यामुळं अगदी चांगल्या प्रकारे मित्रांनो ते व्यवसाय करतात. आपल्या छोट्याशा गावामध्ये राहून मित्रांनो ते चांगल्या प्रकारे व्यवसाय करतात. असे छोटे छोटे व्यवसाय मित्रांनो करून आपणही का पैसे कमवू शकत नाही? अशा छोट्या छोट्या व्यवसायाच्या मित्रांनो तुम्ही तुमच्या डोक्यात आयडिया ठेवा आणि तुमच्या गावामध्ये, आजूबाजूच्या गावामध्ये किंवा एखाद्या चौकात असे छोटे छोटे व्यवसाय मित्रांनो तुम्ही सुरू करा. व्यवसायाला मरण नसतं मित्रांनो. व्यवसाय हा कायमस्वरूपी चालणारा व्यवसाय आहे, त्याला मरण नसतं. तो तुम्ही कोणताही व्यवसाय करा, व्यवसाय हा कायमस्वरूपी चालणार आहे. त्यामुळं मित्रांनो तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या एरियामध्ये असे छोटे छोटे व्यवसाय करायचा नक्की प्रयत्न करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन बटन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा.